प्रसारमाध्यमांच्या वरती आपलं सोलापूर नावाचा जो काही ग्रुप आहे, त्या आपलं सोलापूर या ग्रुपवरती अखेर आडम मास्तरांचा देवेंद्र कोठे यांना पाठिंबा जाहीर या नावाचं आणि त्या प्रकारचा मजकूर असलेलं पत्र हे आमचे उमेदवार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या नावासकट, यांच्या फोटोसकट हे त्या प्रसारमाध्यमामध्ये पत्रकाच्या स्वरूपामध्ये हे वितरित करण्यात आलं. हा रात्रीच्या अंधारात केलेलं हे कृष्णकृत्य, हे कृष्णाची पूजा करणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांकडून आणि त्यांच्या यंत्रणेकडून करण्यात आलेलं आहे. हे 2:37 वाजता लक्षात आल्यानंतर 3:35 अनिल वासनी यांनी, आमचे ॲडव्होकेट अनिल वासनी जिल्हा कमिटीचे सदस्य आहेत, त्यांनी निवडणूक अधिकारी, निर्णय अधिकारी यांच्याकडे पुराव्यानिशी तक्रार दाखल केलेली आहे.